नमस्कार, आपण पाहतात H K production YouTube channel. झाडीपट्टीतील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच गाणे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या एच के प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.
काय रे पोरा,
मी काय म्हणतो, तुझी तब्येत बरी नाही आहे, कमीत कमी अशा अवस्थेत तरी तू आता कामावर जाऊ नको, नाही तर कशा अवस्थेत कामावर जातील.
मी कामावर गेली नाही तर तुझे बाबा मला स्वस्त बसू देणार आहे का रे? लचके लचके तोडून खातील माझे.
म्हणून तू अशा अवस्थेत कामावर जाणार काय? अशा अवस्थेत काय तरी
पोटासाठी काम तर करावंच लागेल ना रे पोरा.
तू कशाला काळजी करतेस आई? हं? मी आहे ना, मी कशासाठी आहे? काय चिंता करू नको, मी बघतो सगळं काही आहे. हा काय आहे?
राजू, आणखी किती झटशील रे तू माझ्यासाठी? हा, किती झटशील पोरा?
काय आहे? काय आहे? आय मुलाने आईसाठी नाही तर कुणासाठी करायचं असतं का? हा?
अरे अरे माझ्या लाडक्या राजू, राजू मला पाणी दे,
हा? आराम कर, आराम कर. पाणी देऊ का? पाणी देऊ का? हो, हो आहे. हो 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 आहे.
पाणी दे राजू लवकर दे ना रे, दे दे लवकर दे, दे दे ना.
हो हो बरोबर बरोबर आहे. आई, मी ताट करतो. हा, जेवण करून घे, तुला औषधी खायची. ये हा?
राजू, ही औषधी कुठून आणली पोरा?
ये. हा?
ही औषधी कुठून आणली राजू?
कुठून आणणार आहे? रद्दी व भंगार विकलेल्या पैशातून. आणखी कुठून आणू?
त्या पैशाने कशाला आणली पोरा? तुला माहित आहे ना तुझे बाबा पैशासाठी कसे आगपाखड करतात ते.
हो, पण आईपेक्षा पैसा तर महत्वाचा नाही आहे नाही.
एक दिवस मी औषधी खाल्ली नाही तर काही बिघडणार आहे का पोरा?
एक दिवस बाबाने दारू नाही पिली तर काही बिघडणार आहे का? हं?
हे तुला समजतं, मला समजतं, पण त्यांनाही समजायला पाहिजे ना.
हो,
एक दिवस पैसे दिले नाही तर कसे कावरे बावरे होतात, तुला मारझोड करतात राजू. आणि हे मला नाही पाहिलं जात रे पोरा.
मारू दे गाय, मारू दे. माझ्या जीवाचं जे होईल ते होऊ दे, पण तुला काय झालेलं मला नाही पावल्या जाणार आई, नाही पावल्या जाणार मला.
नाही राजू,
आणखी तू आमच्यासाठी किती दुःख सहन करशील का? हं? किती
हे हेच माझ्या नशिबात असेल पोरा, तर त्याला तू तरी काय करणार आहे रे राजू?
येतील ना आई, हं? येतील ना, आपलेही सुखाचे दिवस येतील. तू कशाला काळजी करतेस? हं? आई, मी हात पाय धुतो आणि ताटं करतो, दोघेही मायलेकर जेवण करून घेऊ. ये ये.
मला भूक नाहीये राजू, तू आता आला ना, तू हात पाय धु.
भूक नाही नको म्हणू, दोन तरी घास पोटात खाऊन घे. थोडं तरी जेवल्याशिवाय बरं कसं वाटेल?
नाहीये ना रे मला भूक, तू ऐका ना, तब्येत बरी नसताना जेवण करून घेते.
तब्येत बरी नाही ना, भूक नाही, भूक नाही म्हणून जेवायचं काळजीच विनाकारण. ये ये, मी हात पाय धुतो, ताटं करतो. ये लवकर ये.
नाही जेवायचं आहे म्हटलं.
राजू, ए राजू, अबे राजू,
अहो उठा, हे बघा तुम्ही
अरे बाप, अरे बाबा, बाबा, आले मोठी मला सावराला बिलकुल माझ्या जवळ यायचं नाही आणि मला बिलकुल हात लावायचा नाही, बिलकुल दुरून बोलायचं सांगून देतो. हो राजा, अबे राजा, अबे जिवंत आहेस की मेला आहेस तू? ए राजा, काय तिकडे कुठे गेला, कुठे गेला हा राजा?
आताच आताच कामावरून आला तो.
मग बोलत काय येतो हरामखोर?
अहो कदाचित कदाचित कामात असेल.
कामात असेल पण कामात तर काही गेला नाही ना त्याच्या. केंटा पर विकून आला असेल ना तो.
आताच आला.
हा ठीक आहे ठीक आहे, तू बिलकुल मध्ये मध्ये बोलायचं नाही, बिलकुल शाळपणा करायचा नाही, बिलकुल चोप राहायचं, बिलकुल गप्पा राहायचं तू. राजीव, अबे राजीव, बाबे एवढा नरडा फोडून आवाज मारतो तरी तुला आवाज येत नाही का? बाहेर आलायस का बे? का तोंड शिवलाय तुझं? तुंबासारखा उभा राहतो बेटा, भुजगावला लागला हा तसा बेटा. कोणात बे कोणात तीन टप्परचे पैसे कोणात? अबे पैसे कोणात? तर काय लवकर चल चल लवकर कर का बे? आज एवढे पैसे कसे का? अबे एवढे पैसे कसे काय?
बा बाकीच्या पैशाने आईसाठी औषधी आणली बाबा, औषधी आणली आई.
काय झालं बे? काय झालं तुझ्या मायला?
तब्येत बरी नाही आईची.
अबे काम करायला नेट लागते ना तुझ्या मायला, म्हणून नखरे करते साली नखरे.
नाही बाबा, खरंच आईची तब्येत बरी नाही.
अबे चोली टाक तिची तब्येत आणि वरून तू जा. अबे एवढी जर तुला तुझ्या मायची काळजी आहे त्या दवाईसाठी त्या भंगारवाल्याकडे तू गहाण राहा, पण मला पूर्ण पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे. सारा घरामध्ये दोन वेळचं धड खायला मिळत नाही आणि चुल्ल्याच्या आजारासाठी अबे एवढी महागडी औषध आणण्याची तुला काय गरज होती बे? परत कर ती दवाई त्या दुकानदाराला आणि पैसे वापस घेऊन ये. काय
नाही बाबा नाही, असं काय करता, आईला खूप गरज आहे औषधी.
अबे त्या दवाई घेतली नाही तर तुझी मायका मारणार आहे का बे?
आणि एक दिवस तुम्ही दारू नाही पिली तर तुम्ही मरणार आहात.
तुम्ही त्याला
खूप मोठी हिंमत झाली बे, बापाला उलट उत्तर द्यायची. आम्ही का बे चुलीतली कोणती घालू घालू तुझ्या तोंडात, जिवंत जाळून टाकेन भडव्या, उलट उत्तर देशील तर आराम खोर बेटो.
उलट नाही बोलत आहे बाबा, उलट नाही बोलत आहे, पण ज्या पद्धतीने तुम्ही आमच्याशी बोलताय वागताय मनात नसताना त्याच पद्धतीने आम्हाला देखील तुमच्याशी बोलावं लागतं. आजपर्यंत आईने आपल्या या मोडक्या तोडक्या संसाराचा गाडा चालवण्यासाठी कित्येक हाल अपेष्टा सहन केल्या, राब राब राबली, निमूटपणे तुमच्या छडवाद सहन केला. याच माऊलीच्या सावलीत मी लहानाचा मोठा झालो आणि आईच्याच भरोशावर आजपर्यंत या घरामध्ये दोन वेळची चटणी भाकर शिजत आली. पण तुम्ही या कुटुंबासाठी आणि कुटुंबाच्या भल्यासाठी काय केलं, काय केलं ते तर दूरच, पण प्रेमाचे दोन शब्द नाही. आणि आज आईची तब्येत बरी नसताना तुम्ही तिला मरायला सांगता? हा? आईला मरायला सांगता.
बापरे, तू तर खूप बोलायला शिकला बे. अजून धड पंख फुटाचे आहेत तर पोपटावानी पटापटा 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 तुझ्या तोंडातून शब्द फुटायला लागलेत नाही? तुझ्या मायने शिकवलं का बे? अबे तुझ्या मायने चावला का? काम करायला नेट लागते म्हणून बिमारीचा बहाणा करून पोराला माझ्यावर भडकवण्याचा विचार करते आणि फुकटच्या खावायला बिमारीचा ढोंग करते. तुझा बाप किंवा भाऊ आणून देणार नाही तर दोन चार खायला. हे song हे ढोंग ते तुझ्या भावाच्या घरी इथे दोन पैसे कमावून आणल्याशिवाय दोन दाणे देखील मिळणार नाही. आलं ना लक्षात? मग चल चल कामाला, कामाला.
अहो, अहो, किती छळ करणार आहात तुम्ही माझा?
नाही, तू थांब, तू थांब.
आणखी काय करावं मी तुमच्यासाठी? आजपर्यंत तुमच्या जातापायी पोटाला चिमटा लावून उपास तपास भोगून अन्यायाच्या दुःखाला पोट भरून एका मर्दासारखी काम करत आली, पण तुमच्या कमाईचा एक रुपया सुद्धा पाहिला नाही. आणि आज आज माझी तब्येत बरी नसताना तुम्ही मला कामावर जायला सांगता आणि स्वतः घरात आयता बसून आम्हा दोघा मालिकाचा मांस सोलून खात राहायचा.
गिरजे वट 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 करशील तू तुझं थोबड भरून ठेवीन थोबड. हे घर माझं आहे, माझं आहे घर. आणि काम करायला मी काही कोणाच्या बापाचा नोकर नाही. मी माझ्या हाताचे तुकडे तुकडे जरी करून खाल्ले ना तर आयुष्यभर संपणार नाही.
आता बोलले तरी काय काय बोलले?
नाही, तू शांत हो. कशाला?
आजपर्यंत माझे कष्ट खात आलात, आता घरात एक ढेकळं खा ढेकळं.
अबे सोडा
आईला नका मारू माझ्या, माझ्या आईला नका मारू, माझ्या आईला नका मारू बाबा, लागलं काय?
राजू, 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 राजू.
माझ्या आईला नका मारू बाबा, आईला नका मारू.
का करशील का अबे का करशील तू बे? अबे का करशील? मारशील का बे? तू मला मारशील का बे? अरे मार मार.
कशाला मारता तुम्ही माझ्या पोराला?
अरे
नका मारू माझ्या पोराला तुम्ही. नाही, नाही, नाही,
कोण आहे मध्ये काठी कोण आहे?
नाही, नाही. राजू लागला का रे मला? राजू चल, राजू चल, नाही, नाही,
अबे करता बाप रे, तू मारशील का बे मला?
नाही.
तू मारशील का बे?
नाही
आणि मी नाही तसंच वागायचं चोरा.
हो, तुम्ही म्हणाल तसंच आम्ही वागू, तसंच आम्ही करू. अहो, मी तुमच्या पाया पडते, तुम्ही माझ्या लेकराला मारू नका, माझ्या राजूला मारू नका.
आलं ना लक्षात? माझ्यासोबत रंगदली केला नाही तर दोघांना बायलाकाचे हात पाय तोडून ठेवे. अरे हो, अरे या घरात पैसा कमावून आणल्याशिवाय खानाच काय घटभर पाणी सुद्धा भेटणार नाही चोरा हो. चल उठा आणि कामाला लागा. चल उठा. अबे वाचा फुकटच्या खाताला घरी राहता का बघ विदर्भाची घर. चल निघा, चल निघा, चल उठला बे. अबे उठला बे, आराम कर बेटे. चल निघा कामाला. पागल बेटे नाही का? चल आरामखोर. अरे फुकटचा खाता तुला मेजरबारी करतात आरामखोर बेटे. अबे राजा, घरात का घुसूर घुसूर चालवणार बे तो? चल निघ. निघ लवकर. पागल बेटे नाही का? चल निघा, निघा कामाला. चल. अबे राजा, इकडे बे. अबे इकडे, अबे इकडे. कुठे बे तू तू चाललास?
भंगार भंगार जमा कर.
अबे चल. थोडा औषधाची पिशवी कोणा, पिशवी कोणा उधर. अबे उधर चल उधर. अरे इकडे ये रे. अरे हे औषधाची पिशवी आहे ना, हे दुकानदाराला वापस करायची आणि पैसे पैसे वापस घेऊन यायचं. आलं लक्षात?
मायला खूप गरज आहे औषधीची, असं काय
अबे हे प्रश्न मारी नाकावर चोरा तुझ्या. हो चल चल बे, चल चल आरामखोर बेटा. इंदिरावाणी मीठ मीठ मीठ.